ज्यावेळेस आम्ही त्यांना सी ऑफ करत होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं, निवडणुकीचं सगळं ठीक चाललंय? आम्ही त्यांना सांगितलं चांगलं चाललंय, आता तुम्ही इथनं गेल्यानंतर आम्ही परभणीला चाललो आहोत महादेवराव जानकरांचा फॉर्म भरण्याकरता. मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना अठारहवीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे. सांगा, मोदीजींना जानकरांसारखा एक खासदार तुम्ही देणार का? जानकर साहेबांना दिल्लीला पाठवणार का? बहुमताने पाठवणार का? रेकॉर्ड मताने पाठवणार का? मग मी तुम्हाला सांगतो, महादेवराव जानकर मूर्ती लहान कीर्ती महान आहे.
ठीक आहे, अनेक जण इच्छुक होते, ज्याचा उल्लेख राजेशनं आपल्या भाषणामध्ये विटेकरांनी केला. राहुल लोणीकर इच्छुक होते, बोर्डीकरांच्या घरामध्ये काही जण इच्छुक होते. प्रत्येकाला इच्छा असणं हे काही चुकीचं नाहीये, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांचा हक्क आहे. परंतु एकदा वरिष्ठांनी, एकदा युतीच्या मान्यवरांनी घेतलेला निर्णय शिरसावंद्य म्हणून सगळ्यांनी आज जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो.
की मला मध्याचे विचारले की ताई, तुम्ही मागच्या वेळी प्रचाराला आला होतात तेव्हा समोरच्या खासदारांच्या आला होतात आणि आज तुम्ही जानकर साहेबांच्या प्रचाराला आले. मी महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीमध्ये महायुतीच्या नेत्यांच्या समवेत ठरलेले आहेत आणि त्यांचा प्रचार करणं जबाबदारी माझी असली तरी महादेव जानकर कुठेही कसेही कोणत्याही चिन्हावर उभे राहिले असते तरी मी त्यांच्यासाठी बहीण म्हणून गेले असते. एक वेळ भाऊ विसरतो बहिणीला, पण बहीण भावाला कधीच विसरत नाही.